हॅलो फ्रेंड्स, तुमचेसुद्धा केस पांढरे झाले असतील किंवा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर त्यासाठी आज आपण कमालीची अशी रेमेडी पाहणार आहोत. ही रेमेडी एक वेळा अप्लाय करून पहा, केसांना नॅचरल कलर येणार आहे, त्याचबरोबर आपले केस हेल्दीसुद्धा होणार आहेत आणि तुम्ही डाय लावणंसुद्धा बंद कराल, इतकं सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. आपल्या केसांना सुंदर असा ब्लॅक कलर येणार आहे. आपल्याला कुठल्याही केमिकलयुक्त डाय किंवा मेहंदी लावायची गरज पडणार नाही. मेहंदीमध्ये आज आपण असे काही घटक घालणार आहोत की जेणेकरून आपले केस हेल्दीही होणार आहेत, त्याचबरोबर दाट, मजबूत आणि काळेभोरसुद्धा होणार आहे. ज्यावेळेस आपले केस पांढरे होतात तर त्यावेळेस आपण काय करतो की केमिकलयुक्त डाय मार्केटमधून आणून केसांवरती अप्लाय करतो. त्यामुळे काय होतं की तात्पुरता कलर आपल्या केसांवरती येतो, पण त्यानंतर आपले केस खूप प्रमाणात गळतात, तुटतात आणि डॅमेज आणि केस जास्त प्रमाणात पांढरे सुद्धा होतात. तर त्यासाठी आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं मेहंदी जर भिजवून केसांवरती लावली तर आपल्याला डाय लावायची सुद्धा गरज नाही किंवा कोणताही केमिकलयुक्त कलर लावायची सुद्धा गरज नाही. आपण अशा पद्धतीनं नॅचरल पद्धतीनं आपले केस मुळापासून काळे बनवू शकतो. आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत की जेणेकरून आपले पांढऱ्या केसांपासून आपली सुटका आहे. वयाच्या अगोदर जर केस पांढरे होत असतील तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये राहणार आहेत आणि तुमचे केस खूप जास्त प्रमाणात पांढरे झाले असतील तर त्यावर सुद्धा सुंदर असा कलर चढणार आहे. ते केस गळत असतील, तुटत असतील किंवा मग केस रुक्ष झालेले असतील, केसांवरती शाईन गेलेली असेल तर या सर्व समस्या आज संपणार आहे. नॅचरल पद्धतीनं आज आपण जी मेहंदी भिजवणार आहोत यामध्ये मुख्य असे घटक घालणार आहोत जेणेकरून आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपले केस नॅचरल कलर होणार आहेत, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा होणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे चहापत्ती. इथं मी 1 चमचा चहापत्ती पावडर घेतलेली आहे. आता दुसरा घटक यामध्ये आपल्याला घालायचा आहे तो आहे रतनज्योत पावडर. रतनज्योत पावडरसुद्धा आपल्या केसांसाठी खूप उपयोगी पडणारा असं हे पावडर आहे. खूप सुंदर असा रिझल्ट रतनज्योत पावडरने आपल्या केसांवरती येतो. त्यानंतर आपल्याला तिसरा घटक घालायचा आहे शिकेकाई पावडर. शिकेकाईसुद्धा आपले केस सिल्की शाईन करतं, त्याचबरोबर केस मुळापासून काळे होण्यास मदत करतं. त्यासाठी आपल्याला इथं शिकेकाई पावडर घ्यायची आहे. आता हे तिन्ही घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हे पाणी उकळत ठेवायचं आहे. अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आपण हे जे 3 नॅचरल असे घटक यामध्ये घातलेले आहेत त्याचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तुमचे केस जर दाट आणि लांब असतील तर तुम्हाला जास्त प्रमाणात मेहंदी भिजवायची असेल तर तुम्ही 1 ग्लासाऐवजी इथं 2 ग्लास पाणी घेऊ शकता. आता हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. या पाण्यामुळे आपल्या केसांना खूप छान असा कलर येणार आहे, त्या आपले केससुद्धा होणार आहेत आणि आपल्या केसांची वाढ होऊन आपले केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळेसुद्धा होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं हे नॅचरल असे घटक घ्यायचे आहेत. आता हे जे पाणी आहे हे छान उकळलेलं आहे आणि थोडंसं कमी झालेलं आहे. तर अशा वेळेस आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये शिकेकाई पावडर घातलेली आहे. तर पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे की पूर्वीचे लोकसुद्धा शिकेकाई केसांना लावत असत. त्यांचे केस लांब सडक दाट आणि काळे भोर राहत असत. कारण ही शिकेकाई पावडर आपल्या केसांसाठी बहुगुणी अशी मानली जाते. त्यासाठी आपल्याला शिकेकाईचा वापर इथं करायचा आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मेहंदी भिजत घालायची आहे. तर हेल्दी असं हे पाणी आपलं इथं तयार झालं. आपल्याला काय करायचं आहे, एक लोखंडी कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे हिना पावडर घ्यायची आहे. तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. तर हिना जे आहे हे नॅचरल अशी हिना आहे, कारण यामध्ये कोणतेही भेसळ नाही, केमिकल नाही, त्यामुळं आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. त्यासाठी इथं मी हिना पावडर घेतलेली आहे. आणि हे जे आपण मेहंदी भिजवलेली आहे हे आपल्याला लोखंडी भांड्यामध्येच भिजवायची आहे, कारण लोखंडी भांड्यामध्ये जर मेहंदीचं संपर्क आला तर खूप सुंदर असा ब्लॅक कलर तयार होतो आणि आपल्या केसांवरती सुंदर असा कलर चढतो. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची आहे. आता यामध्ये 1 चमचा मी हिबिस्कसची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर 1 चमचा आवळा पावडर टाकलेली आहे. आता हे हिबिस्कसची पावडर जी आहे हे पावडर जास्वंदीची फुलं असतात ते सुकवून त्याची पावडर तयार केलेली असते, ते पावडर इथे मी घेतलेली आहे. तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही पावडर बनवू शकता किंवा मग ज्या वेळेला आपण पाणी उकळत ठेवलेलं होतं त्यावेळेसुद्धा जास्वंदीची फुलं तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता. असे हे जास्वंदीच्या फुलामुळे आपले केस लवकर काळे होतात आणि पांढरे होत असतील तर ते कंट्रोलमध्ये ठेवतं. त्यासाठी आपल्याला जास्वंदीच्या फुलाचा इथं वापर करायचा आहे. आता हे तिन्ही घटक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे पाणी तयार केलेलं होतं ते पाणी थोडं थोडं घालून छान याचं बॅटर तयार करायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. हिना आपल्या केसांना कलर तर करते, शिवाय आपल्या केसांना कोणतंही नुकसान होऊ देत नाही. केसांमध्ये डॅन्ड्रफ कमी करते किंवा केसांची ग्रोथ वाढवायला सुद्धा मदत करते. यामध्ये आपण आवळा आणि शिकेकाईसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे नॅचरल पद्धतीनं आपले केस सिल्की शाईनसुद्धा होणार आहेत. आवळ्यामुळे आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होते, त्यासाठी इथं आवळासुद्धा आपण घातलेला आहे. आता ही रेमेडी आहे हे पुरुष, महिला किंवा मग तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे ज्यांचे केस पांढरे झालेले असतील तर त्या मुलांनासुद्धा ही रेमेडी लावू शकता. नॅचरल अशी ही मेहंदी आज आपण इथं भिजवलेली आहे. तर ही मेहंदी आपली छान भिजवून तयार झालेली आहे. आता मी ही मेहंदी 1 तासासाठी झाकून ठेवणार आहे आणि त्यानंतर केसांवरती लावणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभरासाठी भिजवून ठेवू शकता. तर 1 तासाच्या नंतर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा ब्लॅक कलर आलेला आहे आणि हा जो कलर आहे हाच आपल्या मुळापासून नॅचरल पद्धतीनं ब्लॅक करणार आहे.
आता ही मेहंदी केसांवरती कसं लावायची, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर कोरडे करून घ्यायचे आहेत आणि ज्या ठिकाणी आपले केस पांढरे झालेले आहेत त्या भागावरती आपल्याला हे डाय लावायचे आहे किंवा मग तुम्ही संपूर्ण केसांवरती सुद्धा लावू शकता. त्यामुळं आपल्या केसांना कोणतीही हानी होणार नाही किंवा नुकसान होणार नाही. मेहंदी लावल्यानंतर 1 ते 1.5 तास केसांवरती ठेवून द्यायचे आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ नॉर्मल पाण्याने धुवून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. आठवड्यातून कमीत कमी एक वेळा तरी हे केसांवरती आपल्याला लावायचं आहे. त्यामुळे 100% आपल्याला याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. हळूहळू नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे होणार आहेत. त्यामुळं आपल्याला बाहेरून मार्केटमधून केमिकलयुक्त डाय किंवा कलर आणून लावायचं सुद्धा गरज पडणार नाही. आपण यामध्ये कुठलाही केमिकल घटक घातलेला नाही, तर हे मेहंदीने आपल्या केसांवर कोणताही दुष्परिणाम होणार नाही किंवा कोणतेही नुकसान होणार नाही. यासाठी आपण यामध्ये नॅचरल असे घटक घातलेले आहेत. आपल्या केसांचं खूप जास्त नुकसान न होता आपण या केमिकलयुक्त प्रोडक्टपासून आपले केस सुरक्षित असं ठेवू शकतो. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या देशातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.